सर्वत्र नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि जसा जसा माघारीचा अंतिम दिवस जवळ येत आहे त्या पद्धतीने निवडणुकांमध्ये देखील या रंगत येत असल्याचं पाहायला मिळत आहे. Jalgaon जिल्ह्यातल्या जामनेर नगरपालिकेवर आतापर्यंत भाजपचे 5 नगरसेवक जे आहेत आतापर्यंत बिनविरोध झालेले आहे आणि 5 नगरसेवक बिनविरोध झालेली भाजप Jalgaon जिल्ह्यातली जामनेर नगरपालिका ही पहिलीच नगरपालिका असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगणार भाऊ, या ठिकाणी जे आहे भाजपचे आतापर्यंतचे 5 नगरसेवक बिनविरोध झालेले आहेत.
अत्यंत आनंदाचा असा विषय भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी आहे. आपण पाहत असाल की संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण साताऱ्याकडची ती ग्राम नगरपालिका आहे, तिथे सगळ्या सगळ्या जागा भाजपाच्या देवाभाऊंच्या नेतृत्वात या बिनविरोध झाल्या आणि गिरीशभाऊंच्या नेतृत्वात गेल्या 10 वर्षाचा इतिहास आपण पाहिला तर साधनाताई नगराध्यक्ष स्थानाने जे विकास कामं झाली आहेत त्याच्या पाठीमागे जनता ठामपणे उभी असल्यामुळे नेतृत्वावर, कार्यकर्त्यांच्या फडीवर विश्वास ठेवून अनेकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यामुळे या 5-6 जागा आज बिनविरोध झाल्या आहेत. तशी सावद्याला देखील एक जागा बिनविरोध झाली, भुसावळला एक जागा बिनविरोध झाली. सगळीकडे भारतीय जनता पार्टीकडे जाण्याचा कल हा कार्यकर्त्यांचा, मतदारांचा दिसतोय.
नगराध्यक्ष देखील या ठिकाणी बिनविरोध होईल सांगितलं जात आहे आणि पूर्ण नगरपालिकेचे तुमचे उमेदवार म्हणजे ही नगरपालिकात बिनविरोध होईल अशी देखील चर्चा या ठिकाणी रंगलेली आहे. गिरीश महाजन यांच्या नेतृत्वामध्ये Jalgaon जिल्ह्यातली पहिली नगरपालिका ही बिनविरोध होईल असं सांगितलं जात आहे.
बरोबर आहे. आता विषय असा आहे की ते बिनविरोध होईल की नाही होईल मला माहीत नाही आहे, परंतु निवडणूक जामनेरला झाली की ती सगळ्याच्या सगळ्या जागा या भाजपाच्या शतप्रतिशत निवडून येतील यावर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे, जनतेचा विश्वास आहे. राहिलं बिनविरोधच्या बाबतीत तर ते मला आता सांगता येणार नाही, कारण तो त्यांचा विषय आहे.
भाजपकडून उमेदवारी मिळाली आणि आज बिनविरोध झालेला, तुम्ही काय वाटतंय, कसा आनंद आहे?
भाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या ठिकाणी सर्व <clears throat> आमचे जे आता हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांनी स्वतः उमेदवारी मागे घेतलेली आहे. तर कारण असं आहे की भाऊंच्या नेतृत्वावर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे आणि जे भाऊंचं कर्तृत्व आहे गेल्या अनेक वर्षापासून, आज मी तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडणूक लढवतो आहे आणि यांनी विकासावरती विश्वास ठेवून या ठिकाणी माघारी घेतलेली आहे.
काय सांगणार भाऊ, बिनविरोध झाली आपली जागा आज?
हो, कार्यकर्त्यांचा विश्वास भाऊंवर आहे. जामनेर शहरामध्ये जो विकास घडवून आणलेला आहे आणि भाऊंचं जे व्हिजन आहे त्या व्हिजनवर विश्वास ठेवून सर्व विरोधक उमेदवारांनी माघार घेतली आणि आम्ही विजयी झालो आहे.
भाऊ, आपल्या मिसेस पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात होत्या आणि त्या पण थेट पहिल्यांदाच बिनविरोध झालेला आहे,
माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी यापूर्वी सांगितलेलं आहे की बारामती पॅटर्न मी जामनेर शहरात वापरणार आहे आणि बारामतीच्या पुढे जाऊन जामनेर शहराचा विकास करणार आहे आणि त्या दिशेने वाटचाल सुरू आहे. म्हणून आज आमचे सर्व उमेदवार हे बिनविरोध निघत आहेत आणि जामनेर शहर हे महाराष्ट्रामध्ये एक आयडॉल बनणार आहे भविष्यामध्ये,
त्यामुळे लोकांचा विश्वास होता.
त्यामुळे लोकांचा विश्वास आहे.
तर बारामतीप्रमाणे जामनेर शहराचा देखील विकास करणार हा मंत्री गिरीश महाजनांचा शब्द आहे आणि त्या शब्दाला अनुसरूनच लोकांचा जो विश्वास आहे तो या ठिकाणी मंत्री गिरीश महाजनांवर असून त्यामुळेच या ठिकाणी हे नगरसेवक बिनविरोध होत असल्याचं सांगितलं जात आहे. मंत्री गिरीश महाजन यांचा जामनेर हा बालेकिल्ला आहे आणि त्यांच्याच जामनेर मतदारसंघात या ठिकाणी जे आहे आतापर्यंत 5 नगरसेवक बिनविरोध झालेले आहे आणि या नगरपालिकेवर सर्वात जास्त जे आहेत उमेदवार भाजपचेच निवडतील आणि भाजपचाच झेंडा या ठिकाणी फडकेल असा विश्वास देखील या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. Kishor Patil, TV9 Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.